अंकुशराव लांडगेंचे ते पुतणे आहेत, त्यांचं एवढं कार्य, त्यांच्यासारख्या व्यक्तीला इतकं त्रास दिला जाऊ शकतो. kanchan langi काय यांच्यासाठी बाहेरनं आले, ते इलेक्शन लढणार, कोण सपोर्ट करतो, ही निगेटिव्ह एनर्जी यांची. ज्यावेळेस mahesh landge यांचा प्रवेश झाला BJPमध्ये, त्यानंतर प्रॉपर मला डावललं गेलं. मी हिंदू महादेव कोळी समाजातली व्यक्ती आहे, आमचं STचं आरक्षण आहे, मला माझ्या समाजासाठी जर संधी आलेली आहे तर मी तो निर्णय घेतलाय. तिथे मला लॉबी, तुमचा गट आमचा गट हे मला काही घेणं देणं नव्हतं. मी चांगल्या प्रकारे कार्य केलं, पक्ष बांधणी केली. त्यांनी बरेच प्रकारचे राजकारण करून माझ्या जवळचे कार्यकर्ते बाजूला खेचले, मॅडमच्या नादी लागू नका, बाहेरनं आलेली व्यक्ती आहे, किंवा त्यांनी आपल्या आधी प्रवेश केला, ते आपल्या लॉबीतले नाही आहे, त्यांचा विचार केला नाही जाणार. त्यावेळेस मला तो संताप सहन नाही झाला आणि मी ठरवलं की राजकारणातनं रामराम घ्यायचा, कारण की इथे स्थानिक लेवलला नक्कीच असं चालतं, हे ठरवतील ते कायदे. मी प्रियंकाताई बारस यांचा इंटरव्ह्यू पाहिला, त्याच्यामुळे सुद्धा मला एक शक्ती आली. सेम माझ्याशी तसंच घडलं, फक्त त्या लढल्या, मी थांबले. मी अपक्ष निवडणूक लढवली त्यावेळेस आणि मी राजकारणातनं बाजूला झाले. स्थानिक कार्य कोणती केली तुम्ही? कुठं मुलांना शाळा आहेत, कुठं गार्डन आहे, तुम्ही मोठे मोठे उद्घाटन करताय. स्थानिक गरजा बाजूला ठेवून तुम्ही फक्त जिथं तुम्हाला चांगलं काहीतरी फायदा आहे, तुमचा हाय लेवलला मोठेपणा होईल, ह्या गोष्टी तुम्ही करताय. आज मान्य ना, सगळे आम्ही युवा नेते दादाच्या मागे, मान्य मागा तुम्ही, तुमच्या करिअरचं काय, तुमची कमाई काय आहे, तुमची भविष्याची पुढची तरतूद काय आहे. कार्यकर्त्याला एक छान फोटो द्यायचा, सेल्फी द्यायची, त्यांनी सोशल मीडियावरती हवा करायची. आम्ही फक्त दादा भक्त. तुमच्या पण जवळचे लोक तुम्हाला गेले ना सोडून, एका ताटात खाल्लेले. आम्ही तर कोणाच्या ताटातही खाल्लं नाही आणि आम्हाला जे आवडलं नाही, पटलं नाही, आम्ही रामराम घेतला.
नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ज्या सत्ताधाऱ्यांनी 2014मध्ये या भोसरीतला जो सत्तेचा कायापलट केला 2014मध्ये, त्याच प्रकारे काल शरद पवार यांची सभा bhosari गाव जत्रा मैदानावरती भरली गेली होती. ही सभा भरली होती ajit gavhane यांच्या प्रचारासाठी. काल अक्षरशः bhosari परत पुन्हा 2014मध्ये जशा प्रकारे एकवटली गेली तशीच परत पुन्हा या ठिकाणी bhosari एकवटली सध्या पाहायला मिळाली. खरं तर पाहायला गेलं तर आपण पाहतोय या सत्ताधाऱ्यांचा जो काही बालेकिल्ला आहे या ठिकाणी दिवसेंदिवस एक एक या पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत. त्यामुळे काल जर आपण पाहिलं तर या bhosari विधानसभेमध्ये जी काही गावजात्रा मैदानावरती जी काही शरदचंद्र पवार यांची जी काही काल पक्षाची जो काही मेळावा झाला त्याला अशी तुडुंब गर्दी या ठिकाणी सध्या पाहायला मिळत होती. आज आम्ही दिघी परिसरात आलो आहे आणि या दिघी परिसरामध्ये या भारतीय जनता पार्टीच्या या ठिकाणी दिघीमधून ज्या विभाग प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीच्या, त्या सध्या माझ्यासोबत आहेत. काय कारण आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. ताई नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये तुमचं सर्वात प्रथम स्वागत आहे.
नमस्कार.
ताई, तुम्ही दिघीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या तुम्ही प्रमुख म्हणून गेल्या काही दिवसांपासून या ठिकाणी सक्रिय आहात. काय सांगाल एकंदरीत आज तुम्ही कोणता मोठा असा निर्णय घेताय, काय सांगाल?
जर आपण स्थानिक लेवलला विचार केला, मी भारतीय जनता पार्टीचा प्रवेश करून भारतीय जनता पार्टीच्या कार्याला सुरुवात केली.
पुढे बघा.
अगदी 3 वर्ष मी इथे खूप चांगल्या जोमाने काम केलं. लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या सल्ला मार्गदर्शनाने मी कार्यरत होते. परंतु ज्यावेळेस mahesh landge यांचा प्रवेश झाला BJPमध्ये, त्यानंतर प्रॉपर मला डावललं गेलं की बाबा तुम्ही आमच्या आधी प्रवेश केलेला आहे, तुम्ही आमच्या लॉबीतले नाही आहे. मी म्हटलं मी पक्ष म्हणून मला भारतीय जनता पार्टीचं कार्य करायचं आहे, पक्ष म्हणून मी प्रवेश केलेला आहे, लॉबी म्हणून मी काही पाहतच नाही आहे. मी हिंदू महादेव कोळी समाजातली व्यक्ती आहे, आमचं STचं आरक्षण आहे, मला माझ्या समाजासाठी जर संधी आलेली आहे तर मी तो निर्णय घेतला आहे. मला समाजासाठी काहीतरी करायचं आहे, ह्या निर्णयासाठी मी तो निर्णय घेतला. तिथे मला लॉबी, तुमचा गट, आमचा गट हे मला काही घेणं देणं नव्हतं. मी चांगल्या प्रकारे कार्य केलं, पक्ष बांधणी केली. जर तुम्ही मागचा आढावा घेतला, आजही जे काही पदावरती कार्यरत लोक आहेत त्यांना मी विनवण्या करून भारतीय जनता पक्षाचं सत्ता येणार आहे, पक्ष चांगलं कार्य करणार आहे, विनवण्या करून पक्षात आणलेलं आहे. ते आत्ताही बघतील इंटरव्ह्यू, त्यांनाही जाणीव होईल की बाबा आपल्याला पक्षात कोणी आणलं, बांधणी कोणी केली. त्यांनी बरेच प्रकारचे राजकारण करून माझ्या जवळचे कार्यकर्ते बाजूला खेचले, मॅडमच्या नादी लागू नका, बाहेरनं आलेली व्यक्ती आहे, किंवा त्यांनी आपल्या आधी प्रवेश केला, ते आपल्या लॉबीतले नाही आहे, त्यांचा विचार केला नाही जाणार, अशा प्रकारचे बरेच त्यांनी गोष्टी केल्या. मला ह्या अजिबात सहन झालं नाही, कारण की समाजकार्य करताना व्यक्ती आपला व्यवसाय, प्रतिष्ठा, बऱ्याच गोष्टी पणाला लावलेला असतो आणि त्यावेळेस एक व्यक्ती तुमचा निर्णय घेणार की बाबा तिकीट ही आपली लॉबीतली आहे का, हिला द्यायचं का, हे आपलं ऐकेल का, आपल्या ऐकण्यातली नाही आहे, आणि मग तुम्ही आरक्षण देता किंवा ती तिकीटं तुम्ही देता, हे चुकीचं आहे. त्यावेळेस मला तो संताप सहन नाही झाला आणि मी ठरवलं की राजकारणातनं रामराम घ्यायचा, कारण की इथे स्थानिक लेवलला नक्कीच असं चालतं, हे ठरवतील ते कायदे. यांनी त्यावेळेस मला डावललं, मी निर्णय घेतला की अपक्ष उभं राहायचा. तरी स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांनी मला सांगितलं की तू थोडं थांब, पक्ष जरी आता हे आले असतील, यांनी प्रवेश केला असतील तरीसुद्धा पक्ष तुझा नंतर विचार करेल. मी म्हटलं मी थांबणार नाही, कारण की हे मला प्रचाराच्या वेळी सुद्धा अपमानित करत आहेत, बघून हसणे वगैरे. मी प्रियंकाताई बारस यांचा इंटरव्ह्यू पाहिला, त्याच्यामुळे सुद्धा मला एक शक्ती आली की आज ही स्त्री एवढी सेम माझ्याशी तसंच घडलं, फक्त त्या लढल्या, मी थांबले. मी अपक्ष निवडणूक लढवली त्यावेळेस आणि मी राजकारणातनं बाजूला झाले. पण ह्या सगळ्याला कारणीभूत मी स्पष्टपणे त्याही नंतर असा प्रचार करत होते की माझं राजकीय कारकीर्द संपवायला हा गट कारणीभूत आहे. यांनी प्रवेश केला महेश लांडगेच्या ग्रुपनी, यांची हे सगळे एक झाले, आम्ही सगळे बाजूला. म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता आधी जो पक्षाचं काम करतो, मिरून घेतो, सगळे बांधणी करतो, तो बाजूला राहतो आणि हे येऊन स्वतःचं वर्चस्व गाजवणार, हे येऊन कायदे सोडणार. म्हणजे तिथं तुम्हाला किंमत काहीच नसते. तुम्ही किती मोठ्या लेवलचं तुमच्याकडे तिकीट असू द्या, कार्य केलेलं असू द्या, पण तुम्ही म्हणाल तो कायदा. आणि सपोज हे आपण यांना स्वतः नाही दबवलं, ते आजूबाजूच्या लोक आपल्याकडे पाठवून अपमानित करून काय करून आपल्याला ते डॉमिनेट करण्याचा 100% प्रयत्न करतात. माझ्या बाबतीत अनेक प्रकारच्या गोष्टी घडलेल्या आहेत. हे सांगून मला समाजाला उगीच ना डॉमिनेट करायचं नाही आहे. ज्याच्याशी घडतं, आज रविभाऊ लांडगे त्यांना माहीत आहे, मी प्रवेश केला तेव्हा त्यांचा माझासुद्धा संपर्क झाला, ते ऑफिसला येऊन भेटून गेले, त्यांच्या शुभेच्छा सतत माझ्या पाठीशी होत्या.
एके ठिकाणी बोललं गेलं, मॅडमनी प्रवेश केला, आम्हाला स्थानिक लोकांना विचारलं गेलं नाही. तर त्यावेळेस माझ्या कानावर असं आलं की रविभाऊ लांडगे म्हटले ते आमच्या पक्षाच्या प्रतिनिधी आहेत, व्यक्ती आहेत, त्यांच्या विरुद्ध बोललेलं मी सहन करणार नाही. हे मला तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं. मी त्या व्यक्तीचा तेव्हापासून आदर करते. हे मला तिसऱ्या व्यक्तीने सांगितलं की असं बाजू पक्षातल्या व्यक्तीची घेतली जाते. ओके, तेव्हापासून मी त्यांना मानते. अंकुशराव लांडगेंचे ते पुतणे आहेत, त्यांचं एवढं कार्य, त्यांच्यासारख्या व्यक्तीला इतकं त्रास दिला जाऊ शकतो. kanchan langi काय यांच्यासाठी बाहेरनं आले ते इलेक्शन लढणार, कोण सपोर्ट करतो, हे निगेटिव्ह एनर्जी यांची. यांना युवा लीडर कार्यकर्ते फक्त यांच्या मागं फिरणारे हवेत, यांच्या हाला हा मिळवणारे हवेत, ना की तुमच्या शब्दा म्हणजे तुम्हाला प्रश्न करणारे नकोय. तुम्हाला कार्यकर्ते हवेत, आम्ही म्हणाल तसं आमच्या मागे फिरा. पण तुम्ही जर एखादा मुद्दा मांडला, मान्य तुम्ही आता कार्य केलं, स्थानिक कार्य कोणती केली तुम्ही, कुठं मुलांना शाळा आहेत, कुठं गार्डन आहे, तुम्ही मोठे मोठे उद्घाटन करताय, सत्ता आली मोठे उद्घाटन करताय, आमच्या स्थानिक प्रश्नांचं काय, महिलांचं काय, महिलांना रोजगार, मुलांना रोजगार नाही आहे, शैक्षणिक सगळं इतकं वाढलंय. स्थानिक गरजा बाजूला ठेवून तुम्ही फक्त जिथं तुम्हाला चांगलं काहीतरी फायदा आहे, तुमचा हाय लेवलला मोठेपणा होईल, ह्या गोष्टी तुम्ही करताय. सर्वसामान्य जनतेला काय हवं असतं? महागाई वाढली आहे म्हणजे ठीक आहे. आता काही लोक म्हणतात की दादा दादा आम्ही गोड बोलतो, मित्रासारखं वागतो म्हणून तो व्यक्ती आपल्या असं नसतो. ज्याला स्वार्थ साधायचा तो मैत्रीच करणार, जीवच लागणार, फोटोच्या वेळेस तुमच्या खांद्यावर हात टाकणार, स्माईल देणार, म्हणून तुमची कार्य झाले असं नाही, खिसे त्यांचे भरले, कार्य तुमची काही झालेली नाही आहेत. ह्या भ्रमातनं व्यक्तीने बाहेर आलं पाहिजे. आज मान्य ना सगळे आम्ही युवा नेते दादाच्या मागे, मान्य मागा तुम्ही, तुमच्या करिअरचं काय, तुमची कमाई काय आहे, तुमची भविष्याची पुढची तरतूद काय आहे? मोठे तेच झालेत ना आज, त्यांचं सगळीकडे काय ते सेटल आहेत, ते गावालेच सेटलच आहेत सगळं काय असून सर्वसामान्य जनता तुमच्या मागं फिरते किंवा पक्षात येते. कार्यकर्त्याला एक छान फोटो द्यायचा, सेल्फी द्यायची, त्यांनी सोशल मीडियावरती हवा करायची, आम्ही फक्त दादा भक्त. भक्ती करा ना तुम्ही, पण आंधळी भक्ती नका करू. तुमच्या मागं पण फॅमिली आहे, तुमचं स्वतःचं एक काहीतरी स्वाभिमान जपा ना.
हेच तुम्हाला पटलं नाही, तुम्ही बाहेर पडताय मग.
नाही पटलं मला, मला फोटो पटत नाही. तुमचा मोठेपणा आहे ना, मान रिस्पेक्ट हा मनात असतो, पण तुम्ही कार्य करा ना समाजासाठी. किती बेरोजगार मुलं कामाला तुम्ही लावलीत, किती बेरोजगार मुलांना तुम्ही कंत्राट दिलीत, सांगा मला.
खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही देखील या ठिकाणी दिघी भागामध्ये सर्वात पहिलं भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही पक्षप्रवेश केला, या ठिकाणी तुम्ही सांगताय. खरं तर पाहिलं गेलं तर तुम्ही देखील अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवली. चांगल्या प्रकारे इथला जो जनसंपर्क आहे या मतदारांपर्यंत तो देखील ते चांगल्या प्रकारे दांडगा आहे. खरं तर पाहिलं गेलं तर तुम्हाला ह्या सर्व कामाची जी आहे ती सध्या ज्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या कामाची पद्धत तुम्हाला आवडली नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही आत्ता पक्षाला सोडचिठ्ठी देताय का? मग
100%.
अपक्ष निर्णय घेण्याचं कारण हेच होतं की यांची दडपशाही सगळं दिसत होतं. तुम्ही प्रचार करताना पण धक्के देऊन बाजूला ढकाल, तेवढं तुमचं दडपण असतं. प्रियंकाताई बोलल्या, बारसेताई बोलल्या की मला माझ्याशी नगरसेवकांना बोलून देत नव्हते. विचार करा, म्हणजे यांची किती छोटे लेवलचे विचार आहेत. समाजकार्य करायला माणूस बाहेर येतो ना, तुम्ही प्रत्येक व्यक्तीला उचला ना. लिडरशिप आहे आमच्यामध्ये, आम्हाला द्या ना संधी की तुमच्या ऐकण्यातलेच लोक का तुम्हाला पाहिजेत, अपक्ष निर्णय का झाला, हे सगळ्या वातावरणातनं कळलं की यांच्याशिवाय इथंही कोणाचं काही चालून देत नाही. आणि मला उगीच पुढं पुढं करायची सवय नाही, मी स्वाभिमानी आहे. माणूस समाजकार्यात काय येतो की आपल्या लोकांची मदत व्हावी, आपल्याला सरकारकडनं काही संधी मिळावी, आपल्याकडे काही अधिकार यावेत आणि आपण लोकांची मदत करावी. का तुमच्या मागं काहीतरी गर्दी दिसावी, कार्यकर्ते चांगले दिसावे म्हणून मी फिरू, कामधंदा सोडून सगळं नाही जमलं मला ते. आणि आजही दिघीतल्या जनतेला, दिघीतल्या कार्यकर्त्यांना माझा हाच स्वभाव पटत नाही की दादा दादा भाऊ भाऊ म्हणत नाही, पण आपला हेतू काय आहे? माझा हेतू स्पष्ट आहे हो, माझी नियत साफ आहे. आरक्षण आहे माझ्या समाजाचं, मला मला संधी द्या, मी करेल समाजासाठी काहीतरी किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी.
तुम्हाला संधी यांनी देऊ दिलेली नाही आहे का? मग तुम्ही कसं पाहिलं गेलं तर म्हणजे जगताप कुटुंबियाशी तुमचे चांगले असे घरोले असे संबंध आहेत, त्यामुळे तुम्हाला या bhosari विधानसभेमध्ये तुम्हाला नाकारलं का मग?
100%, कारण मी त्या गटातली नाही ना दादा. मी प्रवेशच आधी केला यांच्या आधी, महेशदादा लांडगे यांनी प्रवेश करायच्या आधी मी प्रवेश केला. मी त्यांच्या आधी कसा प्रवेश करू शकते? त्यांचा अपमान नाही का मग? मी त्यांच्या आधी गिरीश बापट, देवेंद्र फडणवीस यांच्या, एकनाथजी पवार, सीमाताई होत्या, सारंग कामतेकरजी होते, यांच्या सगळ्यांच्या सपोर्टने मी जर प्रवेश करते kanchan langi दिघीतनं, मग मी आपल्या यांच्यावर चढ आहे ना, कशाला पुढं, म्हणजे पुढची आहे, यांची भाषा कशी पुढची आहे.
खरं तर पाहिलं गेलं तर सध्या आता आपण पाहतोय की या ठिकाणी 2014च्या अगोदर 2 टर्म असे काढलेले जे या ठिकाणी आपले आमदार होते विलास शेठ लांडे पाटील. तसं पाहिलं गेलं तर सध्या आता विलास शेठ लांडे पाटील या 2024च्या निवडणुकीत सध्या ते आत्ता शांत भूमिका घेत आहेत. सध्या आता ते या ठिकाणी जे गुरु म्हणजे आता तशाच प्रकारे आता सध्या म्हणावं लागेल की ते गुरुची भूमिका घेत आहेत, शिष्य त्यांनी आत्ता मैदानात उतरवला आहे. काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ज्या गुरुचा पराभव करण्यासाठी तुम्ही देखील त्या ठिकाणी तुमच्यामुळं त्या ठिकाणी तो पराभव झाला, आज तुम्ही गुरूंसोबत जाताय, काय वाटतं मग आता शिष्याचा विजय निश्चित आहे का?
100% निश्चित आहे. हे पहा, रामभक्त सगळेच आहेत, बरोबर. रावणसुद्धा भक्त होता, परंतु शेवटी लंका त्याची हनुमानाने जाळलीच ना. जिथं अन्याय होतो, जिथं कुठं तुम्ही चुकीचं वागता, तिथं तुमचा विरोध हा होणारच, रोष हा बाहेर येणारच. आणि ना कोणी पाहत असूनच नियती बघत असते. तुम्ही ग्रुप किंवा काही दाखवलं किंवा आम्ही आम्ही केलं म्हणून नाही, नियतीवरनं बघत असते. कर्मा is back असतं. तुम्ही जे चुकीचं, तुम्ही लोकांना धोके दिलेत, लोकांची सहानुभूती मिळून आपलं असं करून त्यांच्याशी आता गद्दारी करताय स्वार्थ साधण्यासाठी, तर तुमच्याशी ते घडणारच आहे. तुमच्या पण जवळचे लोक तुम्हाला गेले ना सोडून, एका ताटात खाल्लेले. आम्ही तर कुणाच्या ताटातही खाल्लं नाही आणि आम्हाला जे आवडलं नाही, पटलं नाही, आम्ही रामराम घेतला. आम्ही तुमची गुलामी पण केली नाही, पुढं मागं पण केलं नाही आणि रामराम घेतला. पण तुम्ही जवळ करून वापर केले, शेवटी लोकांनी त्यांचा स्वाभिमान जागा झालाच ना. बरेच लोकांनी निर्णय घेतले.
खरं तर पाहिलं गेलं तर आता आपण पाहतोय की म्हणजे आता बाहेर सत्ताधाऱ्यांच्या पक्षातून आत्ता खूप चांगल्या प्रकारे बाहेर पडत आहेत. म्हणजे तसं पाहिलं गेलं तर आता 9 ते 10 लोक सध्या आत्ता या सत्ताधाऱ्यांच्या पक्षातून जे आहेत ते पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. काल तसं पाहिलं गेलं तर या भोसरी विधानसभेमधील सध्या गाव जत्रा मैदानामध्ये अनेक असे पक्षप्रवेश झाले. शरद पवारांची सभा झाली, आकर्षित तुम्ही त्या ठिकाणी झालात. शरद पवारांच्या पक्ष जो काही मेळावा झाला, तुम्ही आत्ता म्हणताय की पक्षप्रवेश करणार, सध्या आता तुम्ही त्यांना आकर्षित होऊन त्यांच्या पक्षात आता पक्षप्रवेश करताय, काय सांगाल एकंदरीत?
माननीय शरदचंद्र पवार यांच्या कार्याला पाहूनच त्यांच्याकडं जी एनर्जी आज त्यांच्याशी पण धोके झाले, मग आपण का घाबरायचं? आज त्या व्यक्तीचं एवढं वय असताना सुद्धा तो व्यक्ती यांच्या षडयंत्राला कुठं हे न होता आज खंबीरपणे उभा आहे. आपण का घाबरायचं? आपलं कार्य चांगलं आहे, आपली नियत साफ आहे समाजासाठी, तर कुणाला घाबरायची गरज नाही असं मला वाटलं आणि तो मी निर्णय घेतला. मला पक्षाने ठीक आहे, मी त्यावेळेस अपक्ष पक्षाची मी त्यावेळेस हे केलं, काय म्हणतात गद्दारी सोप्या भाषेत, परंतु मला स्थानिक गोष्टी कळत होत्या की आता पक्ष नाही तर हा अपक्षाने एंट्री केलेली आहे, ह्या पक्षाला पण काही राहणार नाही.
त्याच्यामुळे तुम्ही आत्ता निर्णय घेतलाय शरद पवार यांच्या पक्षात तुम्ही प्रवेश करणार, चांगलं नेतृत्व हवं आहे.
की मला एक चांगलं नेतृत्व हवं आहे. 100% मला शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे. आता अजित भाऊ आहेत, विलास शेठ लांडे आहेत, हे खूप चांगले. मी जे आता सगळे लीडर, ही सगळी जनता जी त्यांचा जो रोष आहे ना तो माझ्यात पण आहे. हीच आक्रमक ह्या जोशने मला सुद्धा काम करायचं आहे, म्हणून मी आता हा निर्णय घेतलेला आहे.
नक्कीच तुम्ही आता सध्या ज्या भारतीय जनता पार्टीचं ज्या ठिकाणी आता गेल्या 5 वर्षात तुम्ही त्यांचं कामकाज केलं, ते आता ajit gavhane यांचं कशा प्रकारे आता सध्या इथं तुम्ही कामकाज सुरू करणार आहात?
त्यांची मी काम खूप चांगलं आहे, त्यांचं खूप बाहेर नाव आहे. एक चांगलं व्यक्तिमत्व, सभ्य व्यक्तिमत्व, लोकांची मदत करणारं. अनेकदा एक दोन वेळा फोनवरती त्यांनी माझी कामं केलेली आहेत की XYZ व्यक्तीला पाठवत आहे त्यांचं ॲडमिशनसाठी, जॉबसाठी, कोण व्यक्ती आपल्या मागं फिरती का, हे सगळं विचार न करता कामं केलेली आहेत. आणि बदल हवा आहे म्हणतात, 100% बदल हवा आहे, कारण की खूप लोकांना बास झाला आता तुम्हाला 2 टर्म दिल्या ना, तुम्ही खाल्लं ना, का ऊस गोड लागला म्हणून पार अख्खं शेतही खायचं, सगळंच खायचं.
बदल हवा, आमदार कसा हवा मग तुम्हाला?
2 टर्म दिले, आता बास, तिसऱ्याला संधी 100% पाहिजे. आम्हाला अपेक्षित होतं की रवी भाऊंना संधी मिळेल, कारण की आम्ही BJPमध्ये एकत्र होतो, आज त्यांच्या वडिलांचं कार्य, पण रवी भाऊंनी पण एवढं मोठं मन करून आम्ही सगळ्यांनीच आता निर्णय घेतला की यांना सपोर्ट करायचा आहे आणि झालंय, 100% ते विन होणार आहेत.
नक्कीच तुम्ही आता पक्ष सोडण्यावरती ठाम आहात.
सोडल्यातच जमा आहे, जमा म्हणजे सोडलाच पक्ष मी.
सोडला
अपक्ष निर्णय त्यावेळेस घेतला, त्याच वेळेस तो पक्ष मी सोडलेला आहे.
त्यामुळे आता अजित भाऊ गव्हाणे यांचं काम करणार.
100% कामाला सुरुवात कधीच झालेली आहे. माझा निर्णय होत नव्हता. निर्णय का होत नव्हता की करत एरे माझ्या मागले होऊ नये, बरोबर. परंतु यांचं कार्य करण्याची पद्धत, विलास शेठ जे आहेत, रवी भाऊ आहेत किंवा आपले अजित भाऊ आहेत, यांची पर्सनॅलिटी वेगळे आहेत, हे लोक वेगळे आहेत, हे व्यावसायिक आहेत, हे समाजाला धरून चाललेले आहेत.
बरोबर.
वैयक्तिक गटाला धरून किंवा वैयक्तिक आमचं आमचं करून नाही, आज यांनी सगळ्या समाजाला मदत करून सगळ्यांना हे करून ते पुढं राजकीय कारकीर्द त्यांची त्यांनी जपलेली आहे.
नक्कीच यांचा विजय निश्चित असेल आता.
100% यांचा विजय निश्चित आहे आणि सगळी जनता त्यांच्या पाठीशी आहे. आज सुलभाताई सगळीच लोक आक्रमक होऊन एवढं यांना वैताग आले, सगळ्यांना त्रास झालेला आहे आणि ना 100% याचे रिझल्ट तुम्हाला दिसणार आहेत. अजितभाऊ गव्हाणे यांचा विजय निश्चित आहे आणि खूप मोठा लीडने आहे.
नक्कीच आपण पाहतोय ह्या माझ्यासोबत होत्या kanchan langi. खरं तर पाहिलं गेलं तर गेल्या कित्येक दिवसापासून या दिघी भागामध्ये जे आहे ते त्यांचं कामकाज चांगल्या प्रकारे सुरू आहे. खरं तर पाहिलं गेलं तर ताईंनी जे आहेत त्याच्या मनसेमधून देखील या दिघी भागातून जे आहे ते या ठिकाणी स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवलेल्या सध्या आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. तसं पाहिलं गेलं तर भारतीय जनता पार्टीमधून देखील यांनी गेल्या 5 वर्षामध्ये या ठिकाणी निवडणूक लढवली गेली होती आणि तसं पाहिलं गेलं तर यांचा देखील जनसंपर्क या bhosari विधानसभेमधील या दिघी भागात देखील चांगला दांडगा आहे. त्यामुळे या bhosari विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर सध्या आत्तापर्यंत सत्ताधाऱ्यांच्या ज्या पक्षातून जे सोडचिठ्ठी देत आहेत, सत्ताधाऱ्यांच्या पक्षाला सोडचिठ्ठी देत आहेत आणि इतर पक्षामध्ये जे आहेत ते सध्या जात आहेत. त्यामुळे आता kanchan langi देखील यांनी आपल्याबरोबर बोलताना अशा प्रकारे सांगितलेलं गेलं आहे की मी सध्या या पक्षातील जे काही भोसरीमधील जे काही सत्ताधारी आहेत त्यांच्या कामकाज करण्याची जी आहे ते पद्धत वेगळी आहे. त्यामुळे इथल्या भोसरीच्या सत्ताधाऱ्यांना कंटाळून आम्ही सध्या या तुतारीच्या पक्षामध्ये जे आहेत ते सध्या पक्षप्रवेश करणार असल्याचं या ठिकाणी कांचनताईंनी या ठिकाणी सांगितलेलं सध्या पाहायला मिळत आहे. त्यामुळे bhosari विधानसभेचं जे आहे ते सध्या आत्ता रणशिंग फुकलं आहे. प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे. अंतिम टप्प्यात येत असताना अशा प्रकारे सध्या आता सत्ताधाऱ्यांच्या पक्षातून जे स्थानिक जे प्रतिनिधी आहेत ते सध्या त्यांना आता रामराम करतायत आणि इतर पक्षामध्ये जे आहेत ते सध्या पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे ज्या सत्ताधाऱ्यांना या bhosari विधानसभेमध्ये तसं पाहिलं गेलं तर ज्यांनी आमदार बनवलं, ज्यांनी विधानसभेत पाठवलं ते सध्या आता या bhosari विधानसभेतील जे स्थानिक जे प्रतिनिधी आहेत ते देखील सध्या आता यांची साथ सोडतायत. त्यामुळे bhosari विधानसभेमध्ये जे आहेत ते ajit gavhane यांना या ठिकाणी पाठिंबा दिवसेंदिवस या पक्षातील ज्या सत्ताधाऱ्यांच्या पक्षातील या ठिकाणी जे प्रतिनिधी सोडतायत ajit gavhane यांना पाठिंबा देत आहेत. त्यामुळे या महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत ajit gavhane यांना या bhosari विधानसभेमध्ये मोठं पाठबळ असं दिसून येत आहे. Vikas Chaudhari, Nav Maharashtra network, Pimpri Chinchwad, Bhosari.